नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. TET अपात्र शिक्षकांवर होणार कारवाई. राज्यामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी TET परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक राहणार आहे. तरीही हजारो शिक्षक TET परीक्षा उत्तीर्ण झालेच नाही, त्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. अपात्र शिक्षक हे विद्यार्थ्यांचे नुकसान करत असल्याची तक्रार होत असताना आता राज्य सरकारचा शिक्षण विभाग कारवाईसाठी पाऊल उचलणार असल्याचं कळतंय. या पार्श्वभूमीवर प्रशांत बंब यांनी राज्यातील सर्व शाळांमधील TET परीक्षा न दिलेल्या शिक्षकांची यादी शिक्षण अधिकाऱ्यांकडून मागवली आहे. त्यावरून ते आता सरकारकडे अपात्र शिक्षकांवर कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करणार आहेत. त्यामुळे अपात्र असूनही शाळेत शिक्षक म्हणून काम करणाऱ्या आणि पगार उचलणाऱ्या शिक्षकांवर आता गंडांतर येणार आहे. गंभीर म्हणजे TET घोटाळ्यानंतर केलेल्या तपासणीत सात हजार आठशे ऐंशी उमेदवारांना अपात्र घोषित केलंय. त्यामुळे राज्यातील अपात्र शिक्षकांची संख्या सात हजार आठशे पेक्षा अधिक आहे. पण अद्यापपर्यंत कारवाई झाली नाही. तर खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमध्ये ही संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अनेक संस्था चालकांनी या जागा भरून घेतल्याचं समोर आलेलं होतं.